तुमचे सर्वांचे माझ्या उज्ज्वला होम स्टाईल कुकिंग या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आषाढी एकादशीच्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. चला तर आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडे. तर त्यासाठी साबुदाणा मी भिजवून घेतलेला आहे, बटाटे उकडून बारीक करून घेतलेला आहे. तर चला आपण साबुदाणे टाकून घेऊया. त्यानंतर मी त्यात टाकते मिरची, शेंगदाणे आणि कोथिंबीर मिक्स केलेली. अशी बारीक जशी शेंगदाण्याची चटणी बनवतो तसं मिक्सरमध्ये दळून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यात मी टाकते थोडासा साबुदाणा घेतलेला आहे यातला आणि तो पाणी टाकून दळून घेतलेला आहे. त्याने ते एकजीव व्यवस्थित होतं आणि साबुदाण्याचे वडे कुरकुरीत पण होतात. ते पण आपण त्यात टाकून घेऊया. त्यानंतर मी त्यात टाकत आहे चवीनुसार मीठ आणि थोडे पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पूर्ण सगळा साबुदाणा, बटाटा सगळं एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही किती छान बॅटर तयार झालेलं आहे. तर चला आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया. 10 मिनिटानंतर मी हाताला थोडंसं पाणी लावून घेतलं, कढईत तेल ठेवलं, गोल गोल गोळे बनवले आणि हातावरती थापून घेतले आणि कढईत तळून घेत आहे. अशा प्रकारे सर्व वडे मी हातावरती पाणी लावून हातावरती थोडे थोडे थापून तळून घेतलेले आहे. छान थोडेसे लालसर होईपर्यंत व्यवस्थित होऊन द्यायचे. बघू शकता तुम्ही. आणि त्याबरोबर मी हिरवी मिरची आणि शेंगदाणे याचं झिरकं पण बनवलेलं आहे. अशा प्रकारे आपले साबुदाणा वडे बनवून रेडी झालेले आहे. तर एक वडा तोडून पण दाखवते तुम्हाला. खूप क्रिस्पी आणि मऊ झालेला आहे. तुम्ही पण अवश्य बनवून बघा.